नमस्कार. 13व्या शतकामध्ये संन्यासाचं पोर म्हणून ज्यांची विटंबना केली गेली ते ज्ञानेश्वर माऊली तुम्हा आम्हा प्रत्येकालाच ज्ञात आहेत. आणि मग याच विटंबनेची चीड येऊन ते स्वतःला एका ताटीमध्ये बंदिस्त करतात आणि बंदिस्त केल्यानंतर मुक्ताई त्यांना उपदेश करतात की रागे भरावे कवणासी, रागे भरावे कवणासी, आपण ब्रह्म सर्वदेशी. त्यावेळेला खऱ्या अर्थानं रागाच्या या छोट्याशा एका प्रसंगामधून ज्यावेळेस वैश्विक शांततेचं प्रतीक असलेलं पसायदान तुम्हा आम्हा प्रत्येकाला प्राप्त होतं आणि मानवतावादी आणि समतावादी तत्वज्ञानाची ज्यावेळेस निर्मिती तुम्हा आम्हाला पाहायला मिळते ना, त्यावेळेस तुम्हाला येणारी चीड ही निर्माणकारक असू शकते. ही गोष्ट आपण प्रत्येकानं सर्वप्रथम लक्षात घेतली पाहिजे. परंतु मुळातच आमच्या इथल्या माणसाच्या भावना ह्या ज्यावेळेस बोथट झाल्या आणि आमचा राग हा ज्यावेळेस आत्मकेंद्रित झाला ना, त्यावेळेस ही नवनिर्माणकारक येणारी जी चीड आहे ती मात्र बंद झाली आणि तोच मला सगळ्यात मोठा गंभीर गुन्हा वाटतो. हा गुन्हा मला फक्त व्यक्तिगत वाटत नाही, तर हा एक सामाजिक गुन्हा आहे आणि याच गुन्ह्याची चिकित्सा करण्यासाठी तुमच्या सगळ्यांसमोर उभा आहे स्पर्धक सांकेतिक कोड क्रमांक 108. विषय मांडतोय, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. वामन कर्डकांनी दलित चळवळीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं विद्रोहाचा अग्नी इथल्या प्रत्येक माणसाच्या घरामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्या कवितेच्या माध्यमातून केलं आणि त्यांच्याच कवितेतल्या ह्या ओळी आहेत की मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, दोष देऊ कुणा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. मुळात या गुन्ह्याची उत्पत्ती कुठे झाली तर मला वाटतं ज्यावेळेस माणसानं ज्यावेळेस जागतिकीकरण स्वीकारलं त्यावेळेस जागतिकीकरणानंतर आमच्या इथला माणूस हा मार्केट ओरिएंटेड झाला आणि मग त्यातूनच माणसाच्या मन, भावना, वेदना, संवेदना, सुख आणि दुःख हे उपयोगितेसोबत जोडलं गेलं आणि मग त्यातूनच माणसाला चीड येण्यापेक्षा माणसाची चिडचिड होऊ लागली. मग टिकटॉक आणि पबजी सारखे ॲप्स बंद झाल्यानंतर आमची सांस्कृतिक चंगळ खुंटली या भूमिकेच्या माध्यमातून आमच्याकडे चिडचिड केली जाते. परंतु बुल्लीबाई सारख्या ॲपच्या माध्यमातून ज्यावेळेस मुस्लिम महिलांचा थेट लिलाव केला जातो त्यावेळेस मात्र आम्हाला चीड येत नाही. अगदी त्याचबरोबर आमच्याकडे एखाद्या ठिकाणी ट्रॅफिक जाम झालं तर आम्ही चिडचिड करतो, पण आमच्याकडचं ह्युमन ट्रॅफिकिंग वाढत चाललंय याची मात्र आम्हाला चीड येत नाही. आमच्यासमोर एखाद्या हिजड्यानं जर का टाळी वाजवली तर आम्हाला त्याची चिडचिड येते, परंतु याच पुण्यामधल्या तळजाई टेकडीवरती ज्यावेळेस त्याच हिजड्याला नागडं करून मारलं जातं ना त्यावेळेस मात्र आम्हाला चीड येत नाही. म्हणजे थोडक्यात काय तर आमच्यातला जो माणूस आहे तो माणूस आता स्वतःप्रती राहिलेलाच नाहीये आणि तो फक्त आता स्वतःप्रतीच विचार करतो आणि त्यातूनच तो प्रत्येकापासून विभक्त झालाय आणि या सगळ्याच्या माध्यमातून सेल्फ सेंटर होण्याच्या एका भूमिकेकडे तो वाटचाल करू लागलेला आहे. हे सेल्फ सेंटर होणं जे आहे ना ते तुमची जी चीड आहे ती संपुष्टात आणते, ही गोष्ट आपण प्रत्येकानं लक्षात घेतली पाहिजे. अगदी त्याचबरोबर दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा असं म्हणणाऱ्या महाराष्ट्राचं गेल्या 10 वर्षामध्ये प्रचंड नुकसान झालं. आमच्याकडे येणारे कित्येक प्रकल्प हे पळवून नेले गेले. त्यानंतर आमच्या इथले सत्ताधारी याविषयी चीड व्यक्त करतील अशा प्रकारची आमच्याकडे भूमिका होती. परंतु हेच सत्ताधारी ज्यावेळेस दिल्लीच्या दरबाराची हुजरेगिरी करताना तुम्हाला आम्हाला दिसायला लागतात ना, त्यावेळेस तुमच्यामध्ये असलेली जी लाचारी आहे ती लाचारी स्वतःची चीड संपुष्टात आणण्यासाठीचं सगळ्यात मोठं कारण बनू शकते. ही गोष्ट आपण प्रत्येकानं लक्षात घेतली पाहिजे. मग आमच्या इथल्या माणसांना आता चीड येत नाही म्हणजे त्यांनी आपल्या अवतीभोवतीच्या षडरिपूंवरती आता प्रभुत्व गाजवलंय का? असं अजिबात नाही. माणसाच्या भावना या बोथट झाल्यात आणि ह्या भावना आता बधीर होऊ लागलेल्या आहेत, म्हणून ह्या माणसाला चीड येत नाही. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मसनजोगी समाजामधली मसनवट्यात राहणारी एक महिला ज्यावेळेस नवीन लुगडं घालते त्यावेळेस त्याला आमच्याकडे सगळ्यात मोठा गुन्हा समजला जातो आणि याच गुन्ह्याची शिक्षा म्हणून गावाच्या उकिरड्यावरती सगळ्या गावाला तिथं लघवी करायला लावली जाते आणि मग त्याच मातीला कालवून तिथं चिखल करायचा आणि तिथं त्या महिलेला भाकरी भाजावी लागते. अगदी त्याचबरोबर सवर्ण यांच्या विहिरीमध्ये काही दलितांची पोरं पोहली म्हणून त्यांची आमच्याकडे हत्या केली जाते. तर मध्य प्रदेशमध्ये एका आदिवासी पुरुषानं देवाला स्पर्श केला म्हणून ज्यावेळेस त्याच्या चेहऱ्यावरती लघवी करणारा तथाकथित पुरोगामी आम्हाला वर्ग पाहायला मिळतो, पुजारी वर्ग पाहायला मिळतो, त्यावेळेस खरंच प्रश्न पडतो की हे सगळं पाहिल्यानंतर माणसाला चीड येत नाही का? तर माणसाला चीड येत नाही, आम्ही फक्त आणि फक्त हळहळ व्यक्त करतो. कारण एखाद्या गोगलगाईनं जसं शंखात जाऊन बसावं तशा प्रकारची पलायनवादी भूमिका ही आमच्या प्रत्येकामध्ये निर्माण झाली आहे आणि याच पलायनवादी भूमिकेच्या माध्यमातून आम्हाला चीड येत नाही असा आम्ही गंभीर गुन्हा करतो. मग आमच्याकडच्या माणसांना आता चीड येतच नाही का? ही माणसं विद्रोह निर्माणच करत नाहीत का? ही विद्रोहच करत नाहीत का? तर असं अजिबात नाही. आमच्याकडची माणसं विद्रोह करतात, पण तो विद्रोह ठेचला जातो, कारण त्याला सामाजिक मान्यता ही प्राप्तच होत नाही. कर्नाटकच्या सितवा जोड्डी म्हणतात की मी ज्यावेळेस 14 वर्षांची होते त्यावेळेस माझं लग्न इथल्या देवाशी लावलं गेलं आणि त्यानंतर त्या मंदिरामधला प्रत्येक पुजारी हा रोज रात्री माझ्यावरती बलात्कार करायचा. मला माझा विद्रोह जर कुणाच्या विरोधात मांडायचा असेल ना तर तो मी विद्रोह मांडेन इथल्या व्यवस्थेच्या विरोधात. ती व्यवस्थेचा विद्रोह करते, पण ती व्यवस्था तिला सामाजिक मान्यता देऊ शकत नाही आणि त्याच्या माध्यमातून तुमचा माझा विद्रोह आणि चीड ही अशा पद्धतीनं ठेचली सुद्धा जातीये. ही गोष्ट आपण प्रत्येकानं लक्षात घेतली पाहिजे. मला वाटतं समाजाला जर का उन्नतीचा मार्ग स्वीकारायचा असेल ना तर ह्या सामाजिक दांभिकतेच्या ज्या हजारो इंगळ्या तुमच्या अवतीभोवती आहेत ना त्या सगळ्यांचा दंश हा तुम्हाला झालाच पाहिजे. प्रतिक्रियावादी चीड येण्यापेक्षा मला वाटतं रचनात्मक चीड येणं अतिशय गरजेचं आहे. एखाद्या सुरुंगामध्ये जशी दारू उकळावी ना तशा पद्धतीनं तुमची चीड जर उकळत असेल तर तिच्यावरती पाय ठेवल्यानंतर तिचा उद्रेक हा झालाच पाहिजे. ज्या वेळेला हा उद्रेक होईल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थानं परिवर्तनाच्या वाटा निर्माण होतील. या वाटा तुम्ही आम्ही प्रत्येक जण निर्माण करू इतकाच आशावाद व्यक्त करतो. आणि शेवटी निलेश चव्हाणांच्या शब्दात फक्त इतकंच की एक आदमी जलकर खाक हुआ ये आग फैलने वाली है, एक टोली ऐसी भी है जो तेल डालने वाली है, घर में कुर्सी डाले चुपचाप ना बैठो तुम, सावधान हो जाओ तुम्हारी बस्ती जलने वाली है, सावधान हो जाओ तुम्हारी बस्ती जलने वाली है. आभार.